जय शिवराय. आत्ता मी आहे घनगडावरती आणि तुम्ही इथे पाहू शकता की खूप साऱ्या virgal ठेवलेल्या दिसतात. तर virgal याचा अर्थ जे वीर असतात, युद्धामध्ये ज्यांना वीरगती प्राप्त झाली आहे, अशा वीरांचं कायमस्वरूपी स्मरण राहावं म्हणून हे विरगळी कोरलेलं असतात. तर याच्यामध्ये विरगळीचे अनेक टप्पे असू शकतात. आता इथे तीन किंवा दोन टप्प्याच्या विरगळी आपल्याला दिसत आहेत. तर त्याचे वेगवेगळे अर्थ असतात. जसं की ही जर virgal बघितली तर इथे वीर दिसतोय जो खाली झोपलेला आहे. तो झोपलेला आहे म्हणजे त्याला वीरगती प्राप्त झाली आहे. त्यानंतर दुसरं ह्या ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तो युद्ध करतोय प्रॉपर, त्याच्यामध्ये त्याच्या हातामध्ये धनुष्यबाण असतो किंवा जर पाण्यातलं युद्ध असेल तर त्या नावा वगैरे तिथे असतात. त्यानंतर त्या वीराला घ्यायला स्वर्गातनं अप्सरा येतात, ते आपल्याला इथे दिसतंय की तो स्वर्गात त्याला घेऊन चाललेला आहे. तर कधी कधी रथामधनं घेऊन जातात, पालखीमधनं घेऊन जातात, ते तिथे कोरलेलं असतं. त्यानंतर तो स्वर्गात जातो, स्वर्गामध्ये तिथे देवाची पूजा करतो. आता ही जी virgal आहे ही कुठल्या तरी शैवपंथीय वीराची असेल, त्यामुळे इथे आपल्याला महादेवाची पिंड दिसते. कधी कधी विष्णू असू शकतात, गणपती असू शकतात त्या ठिकाणी. त्यानंतर हा एक कलश आहे. कलश म्हणजे त्याला फायनली मोक्षप्राप्ती झाली आहे, ते त्याचं चिन्ह आहे. आणि इथे सूर्य आणि चंद्र पण असतात. त्याचा अर्थ की जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत, यावत चंद्र दिवा करो, तोपर्यंत त्या वीराची कीर्ती तशीच राहील.